रामकृष्ण हरी. यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. आपण विष्णू सहस्रनामाचा विचार करीत आहोत आणि हा विचार करीत असताना मागील पाठामध्ये आपण वषटकारः या शब्दाचा विचार केला. वषट करोति इति वषटकारः. वषट म्हणजे मंत्राला सामर्थ्य देण्याचं जे नाव आहे ते वषटकार अशा स्वरूपाचं नाव असतं. यज्ञामध्ये विविध पद्धतीचे मंत्र वापरले जातात आणि त्या यज्ञामध्ये वापरल्या जाणाऱ्या मंत्रांचा करता किंवा त्रिभुवनातील सगळ्या मंत्रांचं कर्तृत्व त्याच्याकडे जातं असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. गीतेमध्ये सुद्धा यज्ञाच्या संबंधाने काही श्लोक आलेले आहेत. त्याचा विचार थोडासा वेगळ्या पद्धतीने आपल्याला करायचा आहे, परंतु <clears throat> तो आत्ता करायचा नाहीये. तो पुढच्या श्लोकामध्ये यज्ञकृत यज्ञभृत यज्ञी या श्लोकामध्ये आपल्याला करायचा आहे, किंवा यज्ञांत गुह्य जे शेवटचा श्लोक आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्या गोष्टीचा विचार करायचा आहे. म्हणून वषटकार या शब्दाचा आपण थोड्याच प्रमाणामध्ये अर्थ त्या ठिकाणी पाहिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा जो शब्द येतो तो म्हणजे भूत भव्य भवत प्रभु. भूत भव्य भवत प्रभु हा एकच शब्द आहे बरं का. भूत भव्य भवत प्रभु हा एकच शब्द आहे. काय सांगितलं या माध्यमातून? या माध्यमातून <clears throat> भगवंताची तिन्ही काळावर सत्ता आहे <clears throat> हे नमूद केलेलं आहे. भूत म्हणजे झालेला भूतकाळ, भव्य म्हणजे वर्तमान काळ, भवत म्हणजे पुढचा येणारा काळ, भविष्यकाळ. या तिघांचंही कर्तृत्व कोणाला जातं तर भगवंताला जातं. भूत भव्य भवत प्रभु, त्या तिघांचं कर्तृत्व ज्याच्याकडे आहे किंवा या तिघांचे जे सत्ता मात्र या तिघांकडे आहे, परंतु खरी सत्ता कुणाकडे आहे तर खरी सत्ता त्या भगवंताकडे आहे. याला म्हणतात भूत भव्य भवत प्रभु. त्याच्यावर भाष्य करताना जगद्गुरु शंकराचार्य सांगतात, भूतंच भव्यंच भवच्च भूत भव्य भवंती तेषां प्रभुः. भूत, भविष्य आणि वर्तमान या तिघांवरही ज्याची सत्ता आहे असा असणारा तो माझा भगवंत आहे असं वर्णन केलेलं पाहायला सापडतं. पुढे सांगितलं, कालभेदानृत सम्मात्र प्रती यौगिकम ऐश्वर्यस्याती प्रभुत्वम. आता बघा, सगळ्यांची सत्ता ही तिन्ही कालांवर आहे का नाही? काहींची सत्ता वर्तमान काळावर आहे. आत्ता माझ्या हातामध्ये सत्ता आहे, पण उद्या काय येईल सांगता येत नाही. आत्ता चालू घडामोडींचा आपण जर विचार केला तर बांगलादेश असेल किंवा आपल्या शेजारचा नेपाळ नावाचा देश असेल, या देशांचा विचार केला तर निश्चित पद्धतीने आपल्याला पाहायला सापडतं की आत्ता सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांना मात्र देश सोडून पळावं लागतं. का पळावं लागतंय देश सोडून? तर त्याचं कारण एकच आहे, वागणूक चांगली नाही. मी अनेक वेळा अनेक असणाऱ्या व्हिडिओंच्या माध्यमातून सांगितलंय की प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे की त्यांनी व्यक्तिसापेक्ष राहावं. व्यक्तिसापेक्ष राहावं म्हणजे काय? तर आपण एखादी वस्तू खरेदी करतो, ती वस्तू खरेदी करीत असताना ती कोणत्या देशापासून आलेली आहे, आपला पैसा कुठल्या देशामध्ये जात आहे याचा विचार करून खरेदी करावी. दुसरं, ती वस्तू खरेदी करत असताना त्या दुकान दुकानाचा मालक कोण आहे, कोणत्या प्रवृत्तीच्या माणसांकडे आपले पैसे जात आहेत या गोष्टीचा विचार करायचा आहे. आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या देवासाठी जी व्यक्ती प्रतिकूल आहे अशा व्यक्तींच्या माध्यमातून कोणताही व्यवहार, आर्थिक व्यवहार करायचा नाही. जर आर्थिक व्यवहार केला तर तुमच्या घरावर पडणारा दगड किंवा आपल्या सैनिकांना लागणारी गोळी हे तुमच्या पैशातून निर्माण झालेली आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे अशा व्यक्तींना टाळायचे, स्वदेशीचा अवलंब करायचा, स्वदेशीचा अवलंब करायचा, धर्मनिष्ठ असणाऱ्या व्यक्तीच्या माध्यमातूनच काय करायचंय तर कोणताही आर्थिक व्यवहार करायचा आहे. आणि असं केलं तर निश्चित पद्धतीने जी परिस्थिती इतर देशांवर आज निर्माण झालेली आहे ती आपल्यावर येणार नाहीये. नाहीतर आपण आणि ते याच्यामध्ये कोणताही फरक नाही हेही लक्षात ठेवा. जर आपण एकत्रित राहिलो, संघटित राहिलो तरच आपल्याला हे पुढे जाता येईल, हे धार्मिक कार्य पुढे करता येईल, नाहीतर काहीही होणार नाही हेही लक्षात ठेवायचंय. माझा आणि त्यांचा काही संबंध नाही, मी माझं फक्त देवाचंच कार्य करणार आहे, धर्माचं आणि देशाचं कार्य करण्याची गरज नाही असं जर कोणाला वाटत असेल तर ती अत्यंत चुकीची भावना आहे. आत्ता आपल्याकडे सत्ता आहे पण पुढे राहीलच सांगता येत नाही. याच्या पूर्वी होती का नाही माहित नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे? तर अशा परिस्थितीमध्ये आजच आपले योग्य निर्णय घेतले पाहिजेत की जे आपल्या पुढच्या पिढीसाठी, त्याच्या पुढच्या पिढीसाठी उपयुक्त ठरतील. अन्यथा अन्यथा फक्त म्हणावं लागेल आम्ही कधी काळी धर्मनिष्ठ होतो. ही परिस्थिती येऊ देऊ नका. असो. भूत भव्य भवत प्रभू म्हणजे त्या भगवंताची सत्ता आजही आहे, कालही आहे आणि उद्याही राहणार आहे. प्रलयापूर्वीही तो आहे, प्रलयानंतरही तो आहे. सगळं त्याच्यामध्ये विलीन होतं आणि सगळं त्याच्यापासूनच निर्माण होतं. असा जो आहे त्याला भगवंत म्हणायचे. आणि तो त्याचं वर्णन करत असताना आमच्या भीष्माचार्यांनी भगवंताच्या संबंधानं चौथं नाव दिलं, ते म्हणजे भूत भव्य भवत प्रभुः. भूत भव्य भवत या तिघांवरही ज्याची सत्ता आहे अशा स्वरूपाचा असणारा. बघा, सत्ता कोणाची असते? सत्ता कोणाची असते? तर सत्तेच्या संबंधानं वर्णन करत असताना सांगितलं की बाबा तो अधीन ठेवू शकतो, त्याची सत्ता असते. भगवंत असा आहे जो भूतकाळालाही अधीन ठेवतोय, भविष्य काळालाही अधीन ठेवतोय आणि वर्तमान काळालाही अधीन ठेवतोय. त्याच्या मर्जीशिवाय काहीही होत नाही. त्याच्या संबंधानं उदाहरण देत असताना आमच्या तुकोबरायांचा एक फार गोड अभंग आहे बघा. हा, चाले हे शरीर कोणाची या सत्ते. कोणाच्या सत्तेनं शरीर चाललंय? एखाद्याला अभिमान असतो की मी आहे. अरे मी नाही बाबा, तुझ्या सत्तेनं शरीर चालत नाही. तू फक्त त्या मोठ्या सत्तेचा एक कोणतरी लहान लघु घटक आहेस की तुझ्या माध्यमातून भगवंताला जे कार्य करून घ्यायचे ते कार्य होणार आहे. मग ते धर्माचा असो किंवा अधर्माचा असो. सगळी सत्ता कोणाची आहे? त्या भगवंताची सत्ता आहे. त्याच्यावर भाष्य करत असताना पुढं काय सांगितलंय याचा आपण विचार करू. सर्वेषां भूतानां प्रभुः, सर्व भूतांचा तो प्रभू आहे. अत्र कालात्मिक हा भाव हा विद्यते. आता भूत हा शब्द हा फक्त भूत एवढ्यासाठी घ्यायचा नाही, मग कालात्मिक भाव आपल्याला या ठिकाणी पाहायला सापडतो. सत्तत् परब्रह्म न केवलम एक कालतः किंतु सर्वेषां कालानां प्रभु अतः कालः तस्मै न बाधते. त्याला काळ बाधू शकत नाही अशा स्वरूपाचा तो आहे. भूत भव्य तथा भवत कालः तस्य दातः दासः अतः तत्कृते एषः शब्दः भूत भव्य भवत प्रभुः इति.
त्याचे दास आहेत, त्याचे दास आहेत. दास म्हणजे काय? नोकर आहेत. भगवंत काळाच्या पुढे, भगवंताला काळ बांधू शकत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचं कर्तृत्व कुणाकडे असतं तर भगवंताकडे असतं. म्हणजे तुमच्या आमच्या मनामध्ये ज्या गोष्टी निर्माण होतात त्याला वासनेचा अंश जरी असला तरी सुद्धा भगवंताची सुद्धा प्रेरणा आहे, हे लक्षात ठेवा. काही ज्या गोष्टी असतात त्या भगवत प्रेरणेच्या माध्यमातून होतात. अगदी अगदी बघा बरं का, अनेक उदाहरणं आपण संतांच्या बाबतीमध्ये सुद्धा पाहतो की जे होत नाही, संतांना जे गुण शोभत नाहीत, संतांना जे समाजाच्या दृष्टीने योग्य वाटत नाही, ते संतांच्या जीवनामध्ये कधी कधी घडलेलं आहे. मग याला प्रेरता प्रेरणा कुणाची, कुणाच्या माध्यमातून हे निर्माण झालं? तर ते भगवंताच्या माध्यमातून निर्माण झालं. एकदा माऊली ज्ञानेश्वर महाराज हे भिक्षेसाठी चालले होते. भिक्षेसाठी गेले, दोन तीन घरी आपल्याला त्यांना पीठ वगैरे मिळालं आणि पुढच्या घरी गेल्यानंतर थोडेसे विकृत स्वरूपाचे ते होते आणि त्यांनी काय केलं, भिक्षा म्हणून झोळीमध्ये दगड आणि माती टाकली. आता दगड आणि माती भिक्षेमध्ये टाकली, खाली काहीतरी पीठ होतं, तांदूळ होते, काही होतं आणि त्याच्यामध्ये दगड आणि माती पडली. स्वतः तर भिक्षा दिलीच नाही, परंतु इतरांच्या माध्यमातून जी मिळालेली भिक्षा होती ती सुद्धा लयाला गेली. असं म्हटल्याबरोबर आमच्या माऊलींना थोडासा उद्वेग निर्माण झाला. अरे जगासाठी आपण एवढं करतोय, पण जग मात्र आपल्या बाबतीमध्ये असं वागत असेल तर ते उपयुक्त नाही. हा अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाला आणि ते तिथून ते आले, त्यांनी ती झोळी तशीच ठेवली आणि आपल्या असणाऱ्या कुटीचं दार, झोपडीचं दार त्यांनी लावून घेतलं. अंतःकरणामध्ये राग निर्माण झाला, उद्वेग निर्माण झाला, विषण्णता निर्माण झाली आणि अशा मिश्र भावामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज बसलेले. आता वास्तविक पाहता माऊलींना राग येईल का? येणार नाही. परंतु अंतःकरणामध्ये उद्वेग निर्माण करण्याचं कारण काय आहे? तर मुक्ताईंच्या माध्यमातून अभंग निर्माण व्हावेत यासाठी केलेली ही ती रचना आहे. कळतंय का? मुक्ताईंनी मग त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वल्ली तरी संती सुखे व्हावे पाणी. हे जे बोलणे आहे का नाही, हे जे अभंग आहेत का नाही, हे अभंग कधी निर्माण झाले? जेव्हा माऊलींना राग आला त्यावेळी.
म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये भविष्यामध्ये, भूतकाळामध्ये, वर्तमान काळामध्ये निर्माण होणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या वासनेच्या माध्यमातून आणि भगवंताच्या प्रेरणेच्या माध्यमातून निर्माण होतात. असाच श्रीमद भागवतामध्ये सुद्धा दृष्टांत आपल्याला पाहायला सापडतो. भगवंत ज्यावेळेस जय विजयाला सांगतात की बाबा मला थकवा आलेला आहे आणि मी निद्राधीन होणार आहे, कोणीही आलं तर सोडायचं नाही, त्यावेळी सनत कुमार त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आता सनत कुमारांच्या अंतःकरणामध्ये राग आहे का? नाही. परंतु जय विजयांना जय विजयांनी अडवल्यानंतर त्यांच्या अंतःकरणामध्ये क्रोध निर्माण होतो. त्या क्रोधाच्या माध्यमातून ते जय विजयांना शाप देतात. शाप दिल्या त्या क्षणी भगवंत तिथे येतो आणि भगवंत त्या शापासाठी या उशाप मागतो आणि उशाप मागितल्यानंतर स्वतःच्या जन्माचं एक कारण तो त्या ठिकाणी निर्माण करतो. म्हणजे सगळ्यां सगळ्या कालावर कुणाची सत्ता आहे तर भगवंताची सत्ता आहे. तो बोलतोय तसंच होतं. हा, किंवा अजून एक प्रमाण आहे बघा, बोलविता धनी वेगळाची साळुंखी मंजूळ बोलत असे वाणी. साळुंखी गोड वाणी बोलते, परंतु त्याचा बोलवणं बोलवणारा मात्र वेगळा आहे. तसं जगतामध्ये सगळी कार्य होतात, ती सगळीच कार्य आपल्या इच्छेनं होतात असं नाही, तर त्याच्या पाठीमागं भगवंताची इच्छा असते. कारण भगवंत भूत भव्य भवत प्रभू, त्याची सर्व भूत मात्रांवर सत्ता आहे आणि असा सत्ता असणारा भगवंत, त्या भगवंताचं वर्णन करत असताना सांगितलं स कालातीतः, तो कालातीत आहे, सगळ्या गोष्टींवर त्याची सत्ता आहे, म्हणून त्याला भूत भव्य भवत प्रभू असं म्हणा. एवढाच या ठिकाणी मर्यादित स्वरूपाचा अर्थ आपल्याला पाहायचा आहे. रामकृष्ण हरी.